नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर स्टार किसान घर योजना शेतकऱ्यांना घर बांधण्यासाठी ही बँकेचे बिनव्याजी पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांना घर बांधण्यासाठी कोणत्या बँकेचे बिनव्याजी पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांना घर बांधण्यासाठी ही बँकेचे बिनव्याजी पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज. पहा संपूर्ण सविस्तर माहिती. स्टार किसान किसान घर योजना. नवीन वर्षात शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. देशातील प्रमुख सार्वजनिक क्षेत्रातील बँकांपैकी पब्लिक सेक्टर बँक, ज्याला आपण पब्लिक सेक्टर बँक्स म्हणतो, एक असलेल्या बँक ऑफ इंडियाने म्हणजे बँक ऑफ इंडिया शेतकऱ्यांसाठी जबरदस्त सुविधा सुरू केली आहे. बँक ऑफ इंडियाने शेतकऱ्यांसाठी स्टार किसान घर योजना नावाची विशेष कर्ज योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना घर बांधणीपासून ते घर दुरुस्तीच्या कामापर्यंत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. हे कर्ज फेडण्यासाठी बँकेकडून शेतकऱ्यांना पुरेसा वेळही दिला जात आहे. बघा कशा पद्धतीने स्टार किसान घर योजनेच्या माध्यमातून आपल्याला विशेष कर्ज योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. एकूणच शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. घर बांधणीपासून ते घर दुरुस्तीच्या कामापर्यंत आपल्याला कमी व्याजदरात कर्ज या ठिकाणी उपलब्ध होऊन एकूणच उपलब्ध करून दिले जाणार आहेत. पहा, बँक ऑफ इंडियाच्या ग्राहकांना या विशेष योजनेचा लाभ मिळणार आहे. वास्तविक ही योजना बी ओ आय म्हणजे बँक ऑफ इंडियाने फक्त आपल्या ग्राहकांसाठी ही सुरू केलेली योजना आहे. बँक देते पन्नास लाखापर्यंतचे गृहकर्ज. बघा, याबद्दल देखील संपूर्ण सविस्तर माहिती आपण पाहूया. बघा, या विशेष योजनेअंतर्गत बँक ऑफ इंडिया जबरदस्त सुविधा देत आहे, परंतु या योजनेचा लाभ काहीच शेतकरीच घेऊ शकतात. ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीवर फार्म हाऊस बांधायचे आहे किंवा सध्याच्या घराची दुरुस्ती किंवा नूतनीकरण करायचे आहे त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. बघा, एकूणच याचा लाभ क-, कोणाला मिळणार आहे तर बँक देते पन्नास लाखापर्यंतचे गृहकर्ज. शेतकऱ्यांसाठी स्वप्नातील घर बांधणे खूप सोपे झाले आहे. बघा, आता शेतकऱ्यांना त्यांच्या स्वप्नातील घर बांधणे खूपच सोपे झाले आहे. यामध्ये शेतकऱ्यांना एक लाख ते पन्नास लाख रुपयापर्यंत कर्ज आठ पॉईंट शून्य पाच टक्के व्याजदराने मिळणार आहे. त्याची परतफेड करण्यासाठी शेतकऱ्यांना पंधरा वर्षाचा कालावधी दिला जाईल. बघा, घर दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये याबद्दल देखील आपण माहिती पाहूया.
बँक ऑफ इंडियाच्या या योजनेचा लाभ फक्त के सी सी खाते असलेले शेतकरी घेऊ शकतात. या विशेष योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नवीन फार्म हाऊस किंवा घर बांधण्यासाठी एक लाख ते पन्नास लाख रुपयापर्यंत कर्जांची सुविधा दिली जाईल. याशिवाय सध्याच्या घराची दुरुस्ती किंवा नूतनीकरणाचे काम करणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपयापासून ते दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाईल. एकूणच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, घर दुरुस्तीसाठी दहा लाख रुपये, शेतकऱ्यांसाठी स्वप्नातील घर बांधणे खूप सोपे, बँक देते पन्नास लाखापर्यंतचे गृहकर्ज, बँक ऑफ इंडियाच्या ग्राहकांना मिळणार लाभ. एकूणच स्टार किसान घर योजना शेतकऱ्यांना घर बांधण्यासाठी मिळणार बिनव्याजी पन्नास लाख रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.